पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातले निवडणुकीचे अर्ज ज्या ठिकाणी भरायचे होते ते सगळ्या जागा जाहीर झालेल्या आहेत. तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या टप्प्यातले जे उमेदवार आहेत त्याच ठिकाणी काही चार पाच ठिकाणी चर्चा सुरू आहे. ही चर्चा कालच मुख्यमंत्री महोदयांनी सांगितली की दोन तीन दिवसामध्ये संपेल आणि सगळे उमेदवार जाहीर होतील.
अ, अजून एक प्रश्न आहे की मावळामध्ये अजूनही अ, तुम्ही ज्या ठिकाणी आलाय अ, तिथे भारतीय जनता पक्षाचे काही पदाधिकारी अजूनही अ, विरोध करतात आणि अ, मतदानाला अ, त्यांना विरोध करतात.
ते मतमतांतरही असू शकतात, शेवटी ही लोकशाही आहे. परंतु आज मी ज्या समन्वय समितीला शिवसेनेचा मंत्री म्हणून उपस्थित होतो त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा उपस्थित आहेत, भाजपाचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा उपस्थित आहेत आणि चंद्रकांतदादांच्या समवेत सगळे भाजपाचे आमदार उपस्थित आहेत, सगळे भाजपाचे पदाधिकारी उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये नावं घ्यायचं झालं तर शंकरशेठ जगताप आहे, अश्विनीताई जगताप उपस्थित आहे, आपले माजी मंत्री बाळासाहेब बेगडे उपस्थित आहेत, त्यांचे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत आणि राष्ट्रवादीचे देखील आहेत.
बरोबर.
मला असं वाटत नाही की कुठं ठीक आहे, काही ठिकाणी मतमत मना मतदान असतील, पण शेवटी आज नेत्यांनी समन्वय समितीची बैठक घेतल्यानंतर आज सगळं संपेल आणि उद्यापासून जोमानं आप्पासाहेब बारणेंना निवडून आणण्यासाठी सगळे पक्ष काम करतील.
सर, समन्वयाची बैठक या ठिकाणी सुरू असताना आरपीआयचे कार्यकर्ते मात्र नाराज झाले, ते बाहेर आले की आम्हाला योग्य मानपान जो आहे तो दिला नाही, आमच्या नेत्याचा फोटो बारीक लावलाय, अशा प्रकारचा आरोप करत जे आहे ते बैठकीतून बाहेर उठून बाहेर थांबलेले आहेत.
बहिष्कार टाकलाय त्यांनी या बैठकीवर. बहिष्कार टाकलाय.
मी आता असतील तर मी देखील त्यांच्याशी चर्चा करेन, त्याच्याबद्दल काय मान मी मगाशी देखील सांगितलं की असं हे होऊ शकतं, कदाचित नजर चुकीनं झालं असेल, त्याच्यामध्ये आम्ही नक्की सुधारणा करू. मी स्वतः माझ्या भाषणामध्ये काम बोलत असताना स्वतः आरपीआयच्या आठवले साहेबांचं देखील नाव घेतलेलं आहे, त्याच्यामुळे कुठेही कोणाला दुखवण्याचा प्रश्न येत नाही, त्यांची समजूत नक्की करू.
एक प्रश्न अजून की खेड तालुक्यामध्ये काल अतुल देशमुख नावाचं जे भारतीय जनता पक्षाचं एक प्रस्थ आहे त्यांनी अ, भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे, कारण त्यांना आढळरावची उमेदवारी आणि मोहितेंच्या अंडर काम करायचं नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. मग आता ह्याकडे तुम्ही कसं बघणार, कारण तिथे डॅमेज कंट्रोल कसं करणार?
मला असं वाटतं की ही जी निवडणूक आहे ही नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करणारी ही निवडणूक आहे, त्याच्यामुळे जे नाराज असतील त्यांची समजूत काढू, जे प्रवाह नसतील प्रवाहामध्ये नसतील त्यांना प्रवाहात घेऊ, परंतु प्रवाहाच्या उलटा पोहण्याचा कोणी जर प्रयत्न केला तर काय होतंय आपल्या सगळ्यांना माहिती आहे. नरेंद्र मोदी साहेब हे देशाचे पंतप्रधान होणार आहेत, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. तर कुणीही राजकीय स्वतःचं नुकसान करून घेऊ नये.
Thank you.